महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ची गादी विभागात अंतिम लढत नांदेडचा डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात होणार आहे. तर माती विभागात सोलापूर जिल्ह्याचा महेंद्र गायकवाड विरुद्ध परभणीच्या संकेत यादव यांच्यात सामना लढणार आहे. या लढाईमधील विजेत्यांमध्ये महाराष्ट्र केसरी किताबासाठी आज सामना होणार आहे. शिवराज की पृथ्वीराज आणि महेंद्र विरुद्ध संकेत यांच्यातील कोण महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकतो हे आज ठरणार आहे. चौघेही तुल्यबळ मल्ल असल्याने अंदाज वर्तवणे मुश्किल झाले आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ आणि आमदार संग्रामभैया जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीने अहिल्यानगर येथील स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीत चार दिवसापासून सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत अनेक तुल्यबळ लढती पाहायला मिळाल्या.